राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सोमवार सव्वीस फेब्रुवारीपासून प्रारंभ होतोय. राज्यातील कायदा सुव्यवस्था, मराठा आरक्षण यासह विविध मुद्द्यांवर विरोधकांनी सरकारला घेरण्याची तयारी केली आहे. त्यातच मंगळवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी लेखानुदान सादर होणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लेखानुदानात जनतेवर कोणत्या सवलतींचा वर्षाव होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. यामध्ये चार महिन्याच्या खर्चाला मंजुरी घेण्यासाठी लेखानुदान सादर केलं जाणार आहे. यामध्ये शेतकरी आणि अन्य कष्टकरी समाजाला खुश करण्याचा महायुती सरकारचा प्रयत्न राहील. लोकसभा निवडणुकीनंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जुलै महिन्यात पूर्ण अर्थसंकल्प सादर करताना या लेखानुदानाचा मोठा उपयोग होणार आहे. मंगळवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी लेखानुदान सादर केलं जाणार आहे. पाच दिवस हे अधिवेशन चालणार असून त्यामध्ये राज्यातील कायदा सुव्यवस्था, मराठा आरक्षण यासह विविध मुद्द्यांवर विरोधकांनी सरकारला घेरण्याची तयारी केली आहे.